सांगितलं कोणीतरी आपल्या, कोणतरी सांगितलं आपल्या भाषणामध्ये, भाऊ पाटील तुम्हाला काँग्रेसचं जर तिकीट मिळालं नाही तर तुम्ही या ठिकाणी अपक्ष राहणार का? मला भास्कर भाऊ काही तुम्ही चिंता कशाला करता, दुसऱ्याला मिळायचं कामच नाही. आणि इतकं करून मिळालं तर सगळ्या तुमच्या पुढे मी कोणी जाऊ शकतो का? पहिले गेलो नाही, आता गेलो नाही. आणि माझ्या म्हणण्यावर या ठिकाणी या लोकसभेमध्ये मी शब्द देतो, तुम्हाला सगळ्यांना विचारून देतो. वास्तविक पाहता आघाडीचं सरकार त्या ठिकाणी होता, उद्धव ठाकरे साहेबांचा त्या ठिकाणी उमेदवार होता आणि त्या उमेदवार असताना मी तुम्हाला विचारलं की आपण यांना शब्द द्यायचा का? हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त लीड आपण तुम्ही देणार का? तुम्ही सगळ्यांना सांगितलं निश्चितपणे आम्ही देणार आणि सगळ्यात जास्त लीड द्यायचं काम या ठिकाणी तुम्ही केलंय. 33,352 मताची लीड तुम्ही या ठिकाणी दिली.